नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील पायथागोरसचे प्रमेय हे प्रकरण अभ्यासत आहोत. त्यातील आज आपण सोडवलेली उदाहरणे हे अभ्यासणार आहोत. आता हे बघा, इथे तुम्हाला एक आकृती दिसती आहे, त्रिकोण ABC. तर यामध्ये बघा, त्यांनी प्रश्न आपल्याला काय विचारला आहे की हा कोन जो आहे बी, तो दिला आहे त्यांनी 90 अंशाचा, कोन ए दिला आहे त्यांनी 30 अंशाचा, ACची बाजू दिली आहे त्यांनी आपल्याला 14, तर त्यांनी आपल्याला AB आणि BC या दोन बाजू काढायला सांगितलेल्या आहेत. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, आपण जे 30, 60, 90 अंशाचं जे प्रमेय शिकलेलो आहोत त्या प्रमेयाचा आधार घेऊन आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. आता हे बघा, ते कसं सोडवायचं, आपल्याला हे माहीत आहे 30 अंश कोणासमोरची बाजू ही काय असते, कर्णाच्या निम्मी असते, आणि 60 अंश कोणासमोरील जी बाजू असते ती कर्णाच्या किती असते, वर्गमुळात 3/2 असते. तर मग आता इथे बघा, त्रिकोण ABC मध्ये कोन बी हा किती आहे, 90 अंश, कारण हा काटकोन त्रिकोण आहे. कोन ए किती त्यांनी दिलेला आहे आपल्याला 30 अंश, आणि उरलेला कोन जो आहे तो सी हा आहे 60 अंशाचा. मग आता इथे 30, 60 आणि 90 अंशाच्या प्रमेयानुसार BC ही कुठली बाजू आहे, 30 अंशासमोरची बाजू, BC बरोबर 1/2 गुणिले AC, म्हणून मग BC बरोबर 1/2 गुणिले 14 आणि BC बरोबर 7, हे आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता दुसरं आपल्याला त्यांनी AB काढायला सांगितलं आहे. मग AB ही कोणत्या समोरच्या कोणासमोरील बाजू आहे, 60 अंश कोणासमोरील बाजू आहे, म्हणून AB बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले AC, म्हणून AB बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले 14, म्हणून AB बरोबर 7 वर्गमुळात 3 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर हे बघा, इथे हे दुसरं जे उदाहरण आहे, त्रिकोण ABC मध्ये रेख, हा जो त्रिकोण दिसतोय तुम्हाला, तर रेख AD काय आहे, लंब रेख BC आहे. कोन C किती, 45 अंश, BD बरोबर 5, AC बरोबर 8 वर्गमुळात 2, तर AD आणि BC काढायला सांगितलं आहे. म्हणजे हे बघा, आता हा जो AD आहे की नाही, हा त्रिकोण ABC मध्ये हा जो AD आहे तो कोणावर लंब आहे, या बाजू BC वरती लंब, तो लंब या बाजू BC वरती लंब आहे. मग आता बघा, त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, माहिती काय काय दिली आहे की AD लंब BC, कोन C म्हणजे हा जो कोन आहे C तो किती सांगितला आहे त्यांनी आपल्याला, 45 अंश सांगितला आहे. AC किती सांगितली आहे, 8 वर्गमुळात 2 दिलेली आहे. तर आपल्याला त्यांनी AD म्हणजे ही जी हा जो लंब आहे ही AD आणि ही जी BC आहे, म्हणजे ज्या रेषेवर तो AD लंब आहे ती आपल्याला त्यांनी पूर्ण किती आहे BC काढायला सांगितली. आता यामध्ये त्यांनी BD बघा 5 आपल्याला दिलेलीच आहे. आता BC म्हणजे काय आहे, तर B dash D dash C म्हणजेच काय, BD अधिक DC म्हणजेच काय तयार होतं, BC तयार होतं. मग जेव्हा आपल्याला ह्या DCची किंमत कळेल तेव्हाच काय आपण BD अधिक DC करून ही पूर्ण BCची किंमत मिळवू शकतो. मग आता आपल्याला यासाठी काय करावं लागणार आहे, तर 45 45 90 अंशाचं जे प्रमेय आहे त्याचा आपल्याला उपयोग करावा लागणार आहे. कारण इथे आपल्याला डी किती दिला आहे 90, सी किती दिला आहे 45, म्हणजेच हा एक कोन किती असणार आहे उरलेला 45. आता आपण ते कसं सोडवायचं ते बघूयात. त्रिकोण ADCमध्ये बघा, कोन ADC बरोबर 90 अंश आहे, कोन C बरोबर 45, म्हणजेच उरलेला जो कोन आहे हा DAC हा पण किती येतो 45 अंश. मग आता ही AD बरोबर ही DC बरोबर 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले 8 वर्गमुळात 2 म्हणजे 45 45 90 अंशाच्या प्रमेयानुसार हे वर्गमुळात 2 हे वर्गमुळात 2 कट झाले, म्हणून DC बरोबर किती राहतात 8, म्हणून AD बरोबर किती येतात 8, कारण इथे आपल्याला AD बरोबर DC सांगितलेले आहे. मग आता आपल्याला BC काढायचे, मग BC काय आहे BD अधिक DC, म्हणून 5 अधिक 8 बरोबर 13. हे झालं या प्रश्नाचं उत्तर.